नमस्कार मित्रांनो, jyotish katta या चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या भागांमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अडकलेले दिलेले पैसे परत मिळत नाही आहेत, हा जालीम तोडगा करा. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, तुम्ही एखाद्या ठिकाणी मदत म्हणून पैसे दिलेत, जवळची माणसं आहे किंवा ओळखीचे आहे, कुठलंही परतावा मिळण्याच्या आशेने पैसे दिलेले नसतील तर कष्टाचे पैसे तुम्ही दिलेले आहात मदत म्हणून, ते पैसे येत नसतील तर तुम्हाला हा उपाय करता येईल. तुम्ही शनिवारच्या संध्याकाळी म्हणजे 6:30च्या नंतर शनी महाराजांच्या मंदिराबाहेर लोकांना तुम्ही पैसे जर दान करू शकता, कॉईन दान करता येईल, नोट दान करायची नाही, कॉईन दान करायचे. तसेच त्यापैकी एखाद्या व्यक्तीला तुम्ही भरपेट भोजन देऊ शकता, सोबत पाण्याची एक बॉटल नक्कीच द्या. तसेच एखाद्या व्यक्तीला त्यापैकी तुम्ही पायातला चप्पल तसेच एखादी छत्री, काळ्या रंगाचा वस्तू साधन दान करू शकता, चामड्यांची वस्तू किंवा पॉकेट ठेवू शकता, त्यामुळे तुमची रखडलेली कामे होतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.